जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यातील शहादा तालुक्यातील मुबारकपूर येथील अंगणवाडीत लहान बालकांना निकृष्ट दर्जाचा पोषण आहार पुरवण्यात आलाचा प्रकार समोर आला आहे. नंदुरबार जिल्हा परिषद अंतर्गत असलेल्या महिला बालविकास विभागातर्फे जिल्ह्यातील अंगणवाडीतील शून्य ते सहा वर्षे वयोगटातील बालकांना वाटप करण्यात आलेला पोषण आहार हा अत्यंत निष्कृष्ट दर्जाचा असून त्यात अळ्या आढळल्या आहेत. नंदुरबार जिल्ह्यातील शहादा तालुक्यातील मुबारकपूर येथील अंगणवाडीतील मदतनीस महिलेने हाच पोषण आहार शिजवण्यासाठी घेतल्यावर त्यात अळ्या आढळून आल्याने हा संपूर्ण प्रकार समोर आला आहे. अंगणवाडीतील लहान बालकांना देण्यात येणाऱ्या पोषण आहारात अळ्या आढळल्याने याची चौकशी करण्याची मागणी मुबारकपूर येथील ग्रामस्थांच्या वतीने करण्यात येत आहे. शहादा प्रतिनिधीसह सपना चौधरी, जय मल्हार, नंदुरबार.